अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. आज मी तुम्हाला भगवान शिव आणि माता पार्वती यांची एक पौराणिक गोष्ट सांगणार आहे. असे म्हटले जाते की भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती यांची ही पवित्र कथा खऱ्या मनाने ऐकल्यास इच्छित फळ मिळत असते. ही पवित्र कथा श्रवण लोकांच्या बघा सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर प्रेमळ भक्तांनो, भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीजींची यांची ही पवित्र आणि अत्यंत दुर्मिळ कथा सुरू करूया. बघा भक्तांनो, जर तुम्ही ही पवित्र कथा ऐकत असाल तर तुम्हाला ही अशा पवित्र कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्णपणे ऐकावी लागेल. त्यामुळे ही कथा अर्धवट ऐकण्याची चूक तुम्ही मात्र करू नका, कारण जे कोणतंही काम आपण अर्धवट करतो त्याचे पूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. भक्तांनो, महादेवांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहा आणि बघा हा व्हिडिओ आताच लाईक करून ठेवा. ही जी गोष्ट आहे, ही जी कथा आहे ती तुम्हाला श्रावण सोमवारच्या व्रताची आहे. कारण असे म्हटले जाते की ही कथा ऐकल्याने जी स्त्री व्रत करत असते तिचे व्रत पूर्ण होते. भक्तांनो, एकदा भगवान भोलेनाथजी पती म्हणून प्राप्त करण्यासाठी माता पार्वतींनी प्रचंड तपश्चर्या केलेली होती. हे सर्व पाहून देवांचे देव महादेव भगवान भोलेनाथजींकडे पोहोचले आणि त्यांच्याकडून माता पार्वतीजींच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना सुरू केली. तेव्हा भगवान भोलेनाथ यांनी माता पार्वतींना परीक्षा घेण्यासाठी 7 ऋषींना पाठवले. माता पार्वतीजींपर्यंत पोहोचल्यानंतर त्या 7 ऋषींनी भगवान भोलेनाथांचे अनेक अवगुण सांगितले आणि त्यांना भगवान भोलेनाथांविषयी इतर कोणाशी तरी लग्न करण्यास सांगितले. पण माता पार्वतीला फक्त भगवान भोलेनाथांशीच लग्न करायचे होते. त्यांच्याशिवाय इतर कोणाशीही लग्न करायला त्या अजिबात तयार होत नव्हत्या. लग्नापूर्वी प्रत्येक पतीला आपल्या पत्नीच्या वागणुकीबद्दल जाणून घ्यायचे असते. त्यामुळे भगवान भोलेनाथांनी स्वतः माता पार्वतीची परीक्षा घेण्याचे ठरवले. तेव्हा माता पार्वतीजींनी भगवान भोलेनाथजींना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या करत होत्या. त्याच ठिकाणी साक्षात भगवान भोलेनाथजी प्रकट होतात आणि माता पार्वतीजींना वरदान देऊन अंतर्धान पावतात. तिथे जवळच एक नदी होती. त्या नदीमध्ये एक मुलगा आंघोळ करीत होता. त्यानंतर अचानक एक मगर त्या मुलाला पकडते. त्यामुळे तो मुलगा आपला जीव वाचवण्यासाठी जोरजोरात ओरडू लागतो. जेव्हा आई पार्वतीजींनी त्या मुलाची किंकाळी ऐकली तेव्हा त्यांना स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही. तेव्हा माता पार्वतीजी त्या मुलाला पाहून घाबरली आणि त्या नदीजवळ पोहोचल्या.
आणि त्यांनी पाहिले की एक मगर जी आहे तर ती त्या मुलाला नदीमध्ये ओढत होती. तेव्हा तो मुलगा माता पार्वतींकडे पाहतो आणि माता पार्वतीला म्हणतो, हे माते, मला आई वडील नाहीत आणि मला मित्रसुद्धा नाहीत, म्हणून माता माझे रक्षण तू कर. मग माता पार्वती त्या मगरीला सांगतात की या मुलाला तू सोडून दे. माता पार्वतीजींचे म्हणणे ऐकून मगरीने सांगितले की दिवसाच्या उत्तरार्धात मला जे काही प्राणी सापडतील त्याचे अन्न बनवण्याचा माझा हा नियम आहे. दिवसाच्या उत्तरार्धात प्राण्यांना माझे अन्न बनवायचे आणि आज हा मुलगा माझ्या दुपारच्या जेवणाच्या वेळी या नदीत आंघोळ करायला आला. कदाचित देवालाही मी या मुलाला माझे अन्न बनवावे असे वाटत होते, म्हणून मी त्याला असे का सोडू? मग आता माता पार्वतीजी मगरीला विनंती करू लागली, या मुलाला सोडून द्या, मी तुला जे काही हवे ते द्यायला तयार आहे. माता पार्वतीजींचे म्हणणे ऐकून मगरीने सांगितले की मी या मुलाला सोडू शकतो, पण तू भगवान भोलेनाथांची तपस्या करून त्यांनी तुला दिलेले वरदान जर तू मला the less तर नक्की मी या मुलाला सोडून देईन. तेव्हा माता पार्वतीजी क्षणातच त्या मगराला म्हणते, ठीक आहे, इतके दिवस तपश्चर्या करून मला मिळालेले सर्व फळ मी नक्कीच तुला द्यायला तयार आहे, पण तू त्या मुलाला सोड. मग माता पार्वतीजींचे बोलणे ऐकून मगरीने माता पार्वतीजींना समजावण्यास सुरुवात केली. हे माता पार्वती, तू उत्साहात घाई गडबडीत निर्णय घेऊ नकोस. तू लाखो वर्षे केलेली इतकी कठोर तपश्चर्या कोणत्याही देव आणि दानवांना शक्य नाही किंवा त्याचे फळही मी घेण्यास पात्र नाही. तू या मुलाचा विचार करणं सोडून दे, कारण या मुलाच्या विचारासाठी लाखो वर्षे तपश्चर्या करून मिळालेले फळ तू मला देत आहेस. तेव्हा माता पार्वती म्हणते, माझा निर्णय ठरला आहे, मी माझ्या तपश्चर्याची फळे तुम्हाला द्यायला तयार आहे. मग मगरीने देवी पार्वतीला आपल्या तपश्चर्येचे फळ दान करण्याची प्रतिज्ञा केली आणि माता पार्वतीने आपल्या तपश्चर्येचे फळ त्या मगराला देऊन टाकले. महादेवांच्या या प्रभावामुळे ते मगर अगदी तेजस्वी झाले. मगर माता पार्वतींना म्हणते, हे माते, तू तुझ्या आयुष्यभराची पुंजी या मुलावरती घालवली आहेस, पण मी तुमची चूक सुधारण्यासाठी तुमची इच्छा असेल तर तुम्हाला अजून एक संधी देऊ शकतो. तेव्हा माता पार्वती त्या मगराला म्हणते, हे मगर, मी तपश्चर्या पुन्हा नव्याने सुरू करू शकते, पण आज जर मी तुला या तपश्चर्याचे फळ दिले नसते तर तू या मुलाचे प्राण घेतले असतेस, त्याचा जीव पुन्हा भेटला नसता, कारण मनुष्याचा जन्म हा खूप अनमोल जन्म आहे. काही वेळानंतर तो मुलगा आणि ते मगर अचानक गायब झाले. मग माता पार्वती मनातल्या मनात विचार करू लागली, आता तर मी माझ्या तपश्चर्याचे फळ त्या मुलाला दान केले आहे, आता मी नव्याने माझी तपश्चर्या करायला सुरुवात करते.
आणि माता पार्वतीने भोलेनाथजींना तपश्चर्या करून दुसऱ्यांदा चालू केली. ती तपश्चर्या करायला त्याने सुरुवात केली. तेव्हा अचानक भगवान भोलेनाथ माता पार्वतीजींच्या समोर प्रकट होतात आणि ते माता पार्वतीला म्हणतात, हे देवी पार्वती, तू आता तपश्चर्या का करत आहेस? भगवान भोलेनाथांचे म्हणणे ऐकून माता पार्वती त्यांना म्हणाल्या, हे भगवान, मी तुला माझा पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या करत होते आणि मी माझ्या तपश्चर्याचे फळ दान केलेले आहे, म्हणून मी तुला प्रसन्न करण्यासाठी पुन्हा तपश्चर्या करत आहे. तेव्हा भगवान भोलेनाथजी हसत मुखाने माता पार्वतींना म्हणतात, हे देवी पार्वती, मीच त्या मुलाचे आणि मगरीचे रूप धारण केले होते. मला बघायचे होते की तुम्हाला प्राणीमात्रांची दया आहे की नाही, तुम्हाला तुमच्यापेक्षा सर्वश्रेष्ठ अधिक काही आहे की नाही. यासाठी मी एक लीला तयार केली होती, कारण मी एकटाच आहे जो अनेक रूपामध्ये प्रकट होतो आणि माझ्या अनेक शरीरात भिन्न निर्भय रूपे आहेत. त्यामुळे आता तुम्हाला पुन्हा तपश्चर्या करण्याची काहीच गरज नाही आणि आम्ही खूप आनंदी आहोत. आणि देवांचे देव महादेव माता पार्वतीशी विवाह करतात. भक्तांनो, आता आम्ही तुम्हाला सांगू शकतो की श्रावण सोमवारचा उपवास कधीपासून सुरू झाला. बघा, व्रताशी संबंधित एक अतिशय महत्त्वाची पौराणिक कथा आहे. या कथेनुसार माता पार्वतीजींचा जन्म पर्वतराज हिमालयाच्या घरी झाला आणि लहानपणापासूनच माता पार्वती भगवान भोलेनाथजींना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी पूजा करत होत्या. गंगा नदीच्या काठावर श्रावण सोमवारचे व्रत त्या पाळत होत्या. माता पार्वती सर्व ऋतूंमध्ये आणि मुसळधार पावसात देखील अंजल अर्पण करून आपला वेळ घालवत होत्या. अन्न जल न ग्रहण करता मोकळ्या आकाशाखाली अन्न पाणी न पिता त्या वेळ घालवत होत्या, तपश्चर्या करत होत्या, सेवा करत होत्या. आणि आपल्या मुलीला अशा दुःखात पाहून त्यांचे वडील पर्वतराज हिमालय यांना खूप दुःख झाले. असेच दिवस जात होते. माता पार्वती भगवान भोलेनाथांची तपश्चर्या करतच होत्या आणि माता पार्वतींची तपश्चर्या पाहून नारद मुनी आकाशमार्गाने पर्वतराज हिमालयाच्या महालात पोहोचले. तेव्हा पर्वतराज हिमालयाने नारद यांना पाहिले आणि त्यांना नमस्कार केला. तेव्हा पार्वती मातेचे वडील म्हणाले, हे नारद, आज तुम्ही आमच्याकडे काय काम काढलं? आम्ही तुमची काय सेवा करू शकतो? तेव्हा नारद म्हणाले, हे गिरिराज, मी आज तुमच्या महालात आलो आहे, कारण भगवान विष्णूंनी मला तुमच्याकडे पाठवले आहे. भगवान विष्णूंची विनंती आहे की तुमची कन्या पार्वतीने प्रसन्न होऊन भगवान विष्णूशी लग्न करावे असे त्यांना वाटते. ही गोष्ट नारद यांच्या मुखातून ऐकताच पार्वती यांचे वडील खूप खुश होतात आणि नारद यांना म्हणतात, नारदजी, हे बोलून तुम्ही माझ्या सर्व चिंता ज्या आहेत त्या दूर केलेल्या आहेत, तर मला त्यात काही आक्षेप नाही, कारण ते परब्रह्म आहेत आणि प्रत्येक वडिलांची इच्छा असते की आपल्या मुलीने तिच्या आयुष्यातील सर्व सुख प्राप्त केले पाहिजे, जे तिच्या वडिलांच्या घरापेक्षा खूप चांगले असेल. हिमालयाचा राजा पर्वतराज आपल्या मुलीचा विवाह भगवान विष्णूंशी करण्यास संमती दिली. पार्वती यांच्या वडिलांची परवानगी भेटल्यानंतर नारद भगवान विष्णूंजवळ पोहोचले आणि पार्वती यांच्या वडिलांनी विवाहासाठी सहमती दिली आहे हा संदेश त्यांना सांगितला. पण जेव्हा माता पार्वती यांना ही गोष्ट समजली की त्यांच्या वडिलांनी त्यांचा विवाह भगवान विष्णूंशी ठरवला आहे, तेव्हा माता पार्वतींना खूप दुःख झाले. त्या रडतच राहिल्या. त्या नेहमी चिंतेमध्ये असायच्या. हे दुःख जाणून घेऊन माता पार्वती यांची सखी त्यांच्याजवळ येते आणि त्यांना विचारते की भगवान विष्णूंशी लग्न ठरल्यावर तुम्ही इतक्या दुःखी का आहात? त्यावेळेस माता पार्वती आपल्या सखीला म्हणतात, बघा हे सखी, मी खऱ्या मनाने भगवान भोलेनाथ यांना निवडलेले आहे, पण माझे वडील जे आहेत ते माझे लग्न विष्णूंशी करून द्यायला तयार झालेले आहेत, पण माझे जे प्रेम आहे ते महादेवांवरती आहे. माझे त्यांच्यावर निर्मळ पाण्यासारखे प्रेम आहे, पण माझ्या वडिलांनी माझ्या मनाविरुद्ध भगवान विष्णू यांच्याशी माझा विवाह ठरवलेला आहे. त्यामुळे मी एका विचित्र धार्मिक कोंडीमध्ये अडकलेली आहे. आता मी काय करावे हे मला समजत नाही आणि आता माझ्याकडे दुसरा उपाय नाही आणि आता मला माझ्या प्राणांचा त्याग करण्याशिवाय दुसरा काहीच उपाय जो आहे तो मला सुचत नाही. तेव्हा तिची सखी आई पार्वतीजींना म्हणते की हे अशुभ शब्द तू तुझ्या तोंडामधून काढू नकोस आणि नेहमी संकटाच्या वेळी संयमानेच वागले पाहिजे. खऱ्या स्त्रीची सार्थकता हीच आहे की ज्या व्यक्तीवरती तिचे प्रेम आहे त्याच व्यक्तीवर पती म्हणून तिने कायम त्याचा स्वीकार करावा आणि त्यांची सेवा करून त्यांच्यावरती अखंड प्रेम करावे. खऱ्या विश्वासासाठी आणि भक्तीसाठी देवांनाही संघर्ष करावा लागतो. माता पार्वती यांची सखी त्यांना म्हणते की मी तुम्हाला आता घनदाट जंगलात घेऊन जाते. तिथे तुम्ही शांतपणे साधना करू शकाल आणि त्या ठिकाणी तुम्हाला तुमचे वडील देखील शोधू शकणार नाहीत. त्याच ठिकाणी तू साधनेमध्ये विलीन होऊन जा. मला विश्वास आहे की ईश्वर नक्कीच तुमची मदत करायला येतील. आपल्या सखींचे हे म्हणणे आहे. कोण माता पार्वती तिच्या सखीबरोबर एका घनदाट जंगलात निघून गेल्या आणि तिथेच एका वटवृक्षाखाली महादेवांची साधना सुरू केली. इकडे पर्वतराजा हिमालय आपल्या कन्येला महालात न बघितल्यामुळे चिंतेमध्ये होते आणि त्यांच्या मंत्र्यांना ते सांगू लागले की माझी पुत्री पार्वती आज महालातून काय माहीत कुठे निघून गेली आहे. मी तिचा विवाह भगवान विष्णू यांच्याशी करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि जर भगवान विष्णू वरात घेऊन महालात आले आणि माझी मुलगी पार्वती त्यांना दिसलीच नाही तर खूप मोठा अनर्थ होऊ शकतो. मी कुणाला तोंड दाखवण्याच्या लायकीचा सुद्धा राहू शकत नाही. त्यामुळे माता पार्वतीला कुठून ना कुठून तुम्ही शोधून आणावेच लागेल. असा विचार करून त्यांनी आपल्या मंत्र्यांना सांगितले की जा, कुठेही शोधा, पण माझी पुत्री पार्वती हिला शोधून आणा. इथे माता पार्वतीला शोधण्यासाठी शोध चालू झाला आणि तिकडे जंगलात माता पार्वती आपल्या सखींबरोबर महादेवांची आराधना करण्यामध्ये लीन झाल्या होत्या आणि त्याच दिवशी श्रावणाचा महिना चालू झाला होता आणि त्याच दिवशी एका वृक्षाखाली शिवलिंगाला स्थापन करून माता पार्वती आराधना करत होत्या. त्या दिवशी रात्रभर माता पार्वती भगवान भोलेनाथ यांची स्तुती ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या प्रकारे करत होत्या. माता पार्वती यांची ही घोर तपश्चर्या पाहून भगवान भोलेनाथ त्यांच्या आसना हलायला लागले आणि त्यांची तपश्चर्या तुटून गेली. आणि तेव्हा अचानक भगवान भोलेनाथ माता पार्वती यांच्यासमोर प्रकट झाले आणि माता पार्वतीला म्हणू लागले, हे देवी पार्वती, मी तुझ्या तपश्चर्येने खूप प्रसन्न झालो आहे. माग, तुला जे वर हवे आहे ते माग. तेव्हा माता पार्वती महादेवांना म्हणते, हे प्रभू, मी माझ्या पतीच्या रूपात कायम तुमचेच वर्णन केले आहे आणि जर तुम्हाला खरंच माझी तपश्चर्या कळली असेल तर माझा तुम्ही तुमची अर्धांगिनी म्हणून स्वीकार करा. तेव्हा महादेव माता पार्वती यांना म्हणतात, हे देवी पार्वती, तू माझ्यासोबत आनंदी राहू शकशील का? तेव्हा माता पार्वती म्हणतात, हे प्रभू, मी लहानपणी तुम्हाला माझे पती मानले आहे. मला माहीत आहे की तुम्हाला माझे पती बनवण्याचे सौभाग्य मला प्राप्त होणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमची पत्नी म्हणून माझा स्वीकार करावा.
भक्तांनो, माता पार्वती यांच्या तपश्चर्येची आणि प्रेमाची जीत होते आणि माता पार्वती यांना भगवान भोलेनाथ त्यांना हवे ते वर देऊन अंतर्धान होतात. ठीक त्याच वेळी माता पार्वती यांचे वडील माता पार्वती यांना शोधत शोधत त्या जंगलामध्ये पोहोचतात आणि माता पार्वती यांना विचारतात, हे मुली, तुझी इतकी कठोर तपश्चर्या करण्याचे कारण काय आहे आणि तुझी अशी अवस्था पाहून मला खूप दुःख होत आहे. त्यामुळे तू आत्ताच्या आत्ता माझ्याबरोबर महालात चल. मला तुझे लग्न भगवान विष्णू यांच्याशी करायचे आहे. तेव्हा माता पार्वती आपल्या वडिलांना म्हणतात, हे पिताश्री, मी माझ्या आयुष्यातला बहुतेक भाग हा तपश्चर्या करण्यामध्ये घालवलेला आहे आणि माझ्या तपश्चर्येचा उद्देश हाच होता की मी भगवान महादेवांना माझे पती म्हणून मिळवू शकेन आणि आज माझी वर्षानुवर्षे केलेली तपश्चर्या पूर्ण झालेली आहे. कारण तुम्ही माझा विवाह भगवान विष्णू यांच्याशी करण्याचा निर्णय घेतला होता आणि त्यामुळे मी हा निर्णय घेतला की या घनदाट जंगलात येऊन मी महादेवांची साधना करीन. पण आता मी एकाच अटीवर महालात येईन, ती म्हणजे तुम्ही माझा विवाह भगवान महादेवांशी केला पाहिजे. भक्तांनो, माता पार्वती यांचे वडील माता पार्वतीजींची ही अट मान्य करतात आणि त्यांना महालात घेऊन जातात आणि संपूर्ण विधीप्रमाणे माता पार्वती आणि भोलेनाथ यांचा विवाह संपन्न करून देतात. भक्तांनो, माता पार्वती यांनी त्यांची पूजा, जप, साधना सर्व काही श्रावण महिन्यामध्ये केलेले होते. याचंच फलस्वरूप त्यांचा विवाह झाला होता, कारण त्या दिवसापासून श्रावणात सोमवारच्या व्रताची सुरुवात झाली. भक्तांनो, शास्त्रात देखील असे सांगितले गेले आहे की जी विवाहित स्त्री किंवा जी कुमारिका श्रावण महिन्यात सोमवारचे व्रत करत असते तिला भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती हवे ते फळ देतात. म्हणूनच चांगले वर प्राप्त होण्यासाठी मुलींनी श्रावण सोमवारास अत्यंत विश्वासाने, निष्ठेने आणि भक्तीने हे व्रत केले पाहिजे. तर प्रेमाळ भक्तांनो, तुम्हाला आजची ही कथा कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ ऐकायची आवड असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया लवकरात लवकर अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.